डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. गुरु संत रविदास महाराजांचे समतावादी विचार समाजातील आणि तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी चर्मकार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं काढण्यात आलेली संत शिरोमणी गुरु रविदास महाराज प्रेरणा यात्रा उत्साहात पार पडली. या यात्रेच्या माध्यमातून संत रविदास महाराजांच्या विचारांचा जागर करून समाजातील अनिष्ट रूढी परंपरा पिळवणूक करणारे आणि समाजात जातीय द्वेष पसरवणाऱ्यांच्या विरोधात जनजागृती केली गेली. श्रीरामपूर येथून या यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेचं अहमदनगर शहराच्या विविध ठिकाणाहून मार्गक्रमण झालं. चास, वाडेगव्हाण, शिरूर, रांजणगाव आणि भीमा कोरेगाव मार्गे कात्रज, जिल्हा पुणे येथील संत रविदास महाराज तिसरे धाम या ठिकाणी यात्रेचा समारोप झाला. संत रविदास महाराजांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी यात्रेच्या माध्यमातून समाज एकवटला होता. चर्मकार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा काढली गेली.
चर्मकार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य ही एक अराजकीय संघटना आहे आणि त्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये संत रविदासांच्या विचारांची जी आजच्या समाजाला गरज आहे ती गरज आम्ही या ठिकाणी ओळखून समाजातील जे दुर्लक्षित घटक आहेत आणि जे अंधश्रद्धा अशा गोष्टीला बळी पडतात त्या लोकांनी त्या ठिकाणी बळी पडू नये या उद्देशाने चर्मकार संघर्ष समितीने या प्रेरणा यात्रेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं की जेणेकरून संत रविदासांचे जे समतावादी विचार आहेत, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे घटना त्यांनी समतेची घटना त्या ठिकाणी आपल्या या देशाला दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं आणि चांगल्या प्रकारचं ते राज्य होतं आणि तीच प्रेरणा संत रविदासांची प्रेरणा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा असेल, ती प्रेरणा बाबासाहेबांनी त्या ठिकाणी घेतली आणि त्या समतेच्या विचाराची घटना आपल्या या देशाला दिली. आणि ही जी गोष्ट आहे चर्मकार समाजातील आमच्या बांधवांना ज्या अनिष्ट रूढी परंपरांच्या माध्यमातून ते बळी पडत आहेत. या अनिष्ट रूढी आणि या परंपरांच्या माध्यमातून त्यांचं आर्थिक, मानसिक आणि शारीरिक या ठिकाणी शोषण होत आहे. ते शोषण त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. आणि जे संत रविदासांचे विचार आहेत, गुरु रविदासांचे जे विचार आहेत की समता प्रस्थापित करण्याचे त्यांचे विचार आहेत आणि ज्या रूढी परंपरा आहेत, अनिष्ट रूढी परंपरा आहेत, त्या थांबल्या पाहिजेत, यासाठी त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि हे काम समाजातील चर्मकार समाजातीलच नाही तर इतर समाजातील बांधवांपर्यंत सुद्धा पोहोचलं पाहिजे, हा मेन उद्देशाचा या आमच्या गुरु रविदास प्रेरणा यात्रेचा होता. आणि ही यात्रा अत्यंत चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. या यात्रेच्या माध्यमातून अनेक चर्मकार समाज बांधव यांनी या यात्रेचं स्वागत केलंच, परंतु इतर समाजातील जे बांधव आहेत, अनेक गावामधील सरपंच असतील, ते सदस्य असतील आणि गावकऱ्यांनी त्या ठिकाणी भरभरून या यात्रेचं त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.
चर्मकार संघर्ष समितीच्या वतीने 7 जानेवारी 2024 रोजी प्रेरणा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी श्रीरामपूर ते कात्रज अशी प्रेरणा यात्रा निघणार होती आणि ती निघाली. तर त्या प्रेरणा यात्रेचा उद्देश असा होता की साधू संतांनी, महापुरुषांनी जे काही सामाजिक प्रबोधन केलं, जे विचार समाज मनामध्ये रुजवण्याचं काम केलं, तर ते विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत, समाजातील बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश होता. आणि तसेच कात्रज या ठिकाणी तिथले सुखदेव महाराज वाघमारे यांनी आणि त्यांचे चिरंजीव अमोल महाराज वाघमारे यांनी जे काही संत रविदास महाराजांच्या मंदिराचं जे काही तिथं बांधकाम केलेलं आहे आणि तिथे ते महाराजांची सेवा करत एक पायंडा त्यांनी असा पाडलेला आहे की महाराजांचं एक तिसरं धाम त्यांनी तिथे वसवलेलं आहे आणि समाजातील बांधवांनी त्या ठिकाणी जाणं हे अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून की समाजातील इतर लोकांनी ती प्रेरणा घ्यावी, समाज मनापर्यंत महाराजांचे जे काही समाजवादी, समतावादी जे काही विचार होते तर ते पोचले जावेत. तर तो उद्देश समाजापर्यंत जावा आणि समाजाने अशीच प्रेरणा यात्रा त्या ठिकाणी काढावी हा उद्देश होता. तर आमचे चर्मकार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव साळवे यांनी त्या प्रेरणा यात्रेच्या निमित्ताने नगरमध्ये, त्याच्यानंतर श्रीरामपूरमध्ये वाडेगव्हाण, चास आणि भीमा कोरेगाव, त्यानंतर जे कात्रजचं जे रविदास महाराजांचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी महाराजांचे विचार आणि आमच्या चर्मकार संघर्ष समितीचे जे काय उद्देश आहेत, समिती स्थापन करण्याचा जो उद्देश आहे, तर त्या संदर्भात आपलं प्रत्येक ठिकाणी मनोगत व्यक्त करून समाज निर्मूलन, समाजामध्ये जे काही रूढी पारंपरिक जे काही प्रथा ज्या आहेत, अंधश्रद्धा ज्या आहेत, तर त्या पसरू नयेत, त्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. तर यासाठी त्यांनी आपलं मनोगत सतत त्या ठिकाणी व्यक्त करून लोकांच्या कौतुकाला ते पात्र ठरलेले आहेत. आणि त्याप्रमाणे श्रीरामपूर ते कात्रज ही एक चांगली प्रेरणा यात्रा संपन्न झाली.
यावेळी जिल्हा संघटक दिलीप शेंडे, बापूसाहेब देवरे, महिला जिल्हाध्यक्षा मीनाताई गायकवाड, सुनंदा शेंडे, शहराध्यक्षा शशिकला झरेकर, राहता तालुकाध्यक्षा चंद्रकला गायकवाड, गोकुळदास साळवे, उपाध्यक्ष बाबासाहेब तेलोरे, अश्रुजी लोकरे, जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब केदारे, विठ्ठलराव जायकर, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब लोहकरे, युवा प्रदेशाध्यक्ष सुभाष भागवत, युवाध्यक्ष अभिजित खरात, सल्लागार कारभारी चिंधे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.